नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, रितेश भाऊने आज भाऊच्या धक्क्यावर निक्की आणि अरबाज पटेलचा तर माज उतरवलाच आहे. यासोबतच जान्हवी किल्लेकर बाबतही आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, लास्ट 2 वीकमध्ये जान्हवी किल्लेकरला रितेश भाऊने भाऊच्या धक्क्यावरना काढून टाकलं होतं, तिला जेलमध्येही टाकलं होतं आणि आजच्या भाऊच्या धक्क्यावर रितेशने काही असं केलं आहे ज्यामुळे घरातील सर्व सदस्य शॉक झाले आहेत. मित्रांनो, या आठवड्याची स्टार प्लेअर जान्हवी किल्लेकर हिचे रितेश भाऊने भरभरून कौतुक केलं आहे. रितेश म्हणाला की जान्हवीने या आठवड्यामध्ये आपल्या टीमच्या विरोधात जाऊन जो काही स्टँड घेतला त्यामुळे ती या आठवड्याची खरी स्टार प्लेअर आहे. तसेच पुढे रितेश म्हणाला की यामुळेच मी आता तिची शिक्षा देखील माफ करत आहे. रितेशने जान्हवीला भाऊच्या धक्क्यावर न बसण्याची जी शिक्षा दिली होती ती त्याने आता माफ केलेली आहे. त्यामुळे इथून पुढे जान्हवी आपल्याला भाऊच्या धक्क्यावर दिसणार आहे. त्यामुळे रितेशचा हा निर्णय ऐकल्यानंतर जान्हवी प्रचंड खुश होते, मात्र घरातील बाकी सदस्य शॉक होतात. तर मित्रांनो, तुमची जान्हवी किल्लेकर बाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.